वळूया आता पुढील बातमीकडे. सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेच्या गुरुवार पंधरा जानेवारी रोजी होत असणाऱ्या सार्वजनिक निवडणुकीसाठीची संपूर्ण तयारी पूर्ण झाल्याची माहिती मुख्य निवडणूक अधिकारी तथा आयुक्त सत्यम गांधी यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. उद्या मतदान केंद्रावर बॅलेट युनिट पाठवण्यात येणार असून त्यासोबत मतदान अधिकारी व त्यांचे सहयोगी कर्मचारी हे संबंधित नियुक्त मतदान केंद्रावर पोहोचणार आहेत. सांगलीतील गरवारे कॉलेज आणि मिरजेत एका ठिकाणी पिंक मतदान केंद्र करण्यात आले. सेंट्रल वेअरहाऊस येथून उद्या सकाळी दहा वाजल्यापासून मतदान यंत्र व साहित्य वाटप केले जाणार असून मतदान झाल्यानंतर त्याच ठिकाणी सर्व मतदान यंत्र जमा करून स्ट्रॉंग रूममध्ये सुरक्षित ठेवली जाणार आहेत. यासाठी सेंट्रल वेअरहाऊस परिसरात पन्नासहून अधिक सी सी टी व्ही कॅमेरे लावण्यात आले असून स्ट्रॉंग रूम परिसरात दहा स्वतंत्र कॅमेरे लावण्यात आले आहेत. गुरुवार पंधरा जानेवारी रोजी सकाळी साडेसात वाजल्यापासून सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत मतदान प्रक्रिया सुरू राहणार आहे. यासाठीची आवश्यक सर्व तयारी पूर्ण झाली आहे. सुमारे दोन हजार नऊशे कर्मचारी या निवडणूक आणि मतमोजणीसाठी ठेवण्यात आल्याचे आयुक्त सत्यम गांधी यांनी सांगितले. यावेळी अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे, उपायुक्त अश्विनी पाटील, उपायुक्त स्मृती पाटील आणि सर्व निवडणूक अधिकारी उपस्थित होते.